ॐ नमः शिवाय. अहरहर नवद्यं धूर्जटेः स्तोत्रमेतत् पठति परमभया शुद्धचित्तः पुमान्यः स भवति शिवलोके रुद्रतुल्यस्तथात्र प्रचुरतरधनायोः पुत्रवान् कीर्तिमांश्च. samashloki. त्रुटिविरहितस्तोत्रा शंभुच्या नित्यभावे त्यजुनी अपरचिंता अंजली बद्ध गावे. सुतधन यश आयु भुवरी सौख्य भुक्ती मिळतहि शिवलोकी रुद्रसायुज्य मुक्ती.
भावानुवाद. जो पुरुष शुद्ध मनाने धुर्जटीचे म्हणजे त्रैलोक्याच्या चिंतेची धुरा वाहणाऱ्या शंकराचे हे निर्दोष स्तोत्र दररोज अत्यंत भक्तीने पठण करतो, तो शिवलोकामध्ये रुद्रासमान होतो, त्याला सारूप्य मुक्ती मिळते. तसेच येथे इहलोकात तो विपुल धनवान, दीर्घायुषी, पुत्रवान आणि कीर्तिमान होतो. ओम नमः शिवाय.
महेशान्नापरो देवो महिम्नो नापरा स्तुतिः अघोरान्नापरो मन्त्रो नास्ति तत्त्वं गुरोः परम्. दीक्षादानं तपस्तीर्थं ज्ञानं यागादिकाः क्रियाः महिम्नः स्तव पाठस्य कलां नार्हन्ति षोडशीम्. samashloki. महेशोत्तरना देवु महिम्नोत्तरस्तोत्रना अघोरोत्तरना मंत्रु गुरु परते तत्वना. दीक्षादाना तपातीर्था ज्ञाना यज्ञा महत्वजे महिम्नस्तव पाठाच्या षोडशांशी न तुल्यते.
भावानुवाद. गुरुकडून मंत्रपूर्वक घेतलेली दीक्षा, विविध प्रकारचे दान, घोर तपश्चर्या, तीर्थयात्रा, शास्त्राभ्यास, गुरुपासून मिळवलेले ज्ञान, यज्ञयागादी क्रिया हे सर्व महिम्न स्तोत्राच्या पाठाच्या 16व्या कलेच्याही बरोबरीला येऊ शकत नाही. ओम.